आपण संपन्न करतोय.
आपण मंडपामध्ये यायचं आहे, फक्त थोड्याच वेळाचा कार्यक्रम बाकी आहे. समोर
सोहळा आपण संपन्न करतोय. आपल्या धारधार लेखणीतून लोकशाही बळकट करण्याचं सुंदर कार्य करणारे, जितके कणखर तेवढेच मधाळ आणि मवाळ असणारे आदरणीय फिरोज कार्य करणारे आदरणीय नितीन दादा वाघमोडे यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. यानंतर आदरणीय नवनाथजी भिसे सर, आदरणीय नवनाथजी भिसे सर यांचाही सत्कार सोहळा आपण संपन्न करतोय. लोकशाही निर्मितीमध्ये आपलं प्रचंड योगदान देणारे सन्माननीय नवनाथजी भिसे सर, आपले मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि यानंतरचे सत्कार आदरणीय एकनाथजी वाघमोडे, युवा स्पंदन आणि अतिशय परखड असं व्यक्तिमत्व, आपल्या लेखणीतून युवकांसाठी एक आधारस्थान ठरलेलं सन्माननीय एकनाथजी वाघमोडे यांचा सत्कार सोहळा आदरणीय सोनियाताई गोरे यांच्या हस्ते पुष्पहार, शाल देऊन आणि बुकेही देऊन, ट्रॅक सूट देऊन हा सत्कार सोहळा संपन्न होतोय.
उपसंपादक महेश माने, आपलाही सन्मान होतोय.
उपसंपादक सन्माननीय महेशजी माने सर यांचा सत्कार सोहळा आपण संपन्न करतोय. आपले मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन आदरणीय महेशजी माने सर.
सन्माननीय आकाशजी तडस, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय.
अतिशय कमी वयामध्ये पत्रकांचा जो उत्सव इतका सुंदर युट्यूबच्या माध्यमातून सादर केला ते आकाश सर, आपले मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि सत्कार सोहळा सोनियाताई यांच्या हस्ते.
यानंतर सन्मान होतोय महेशजी शिंदे यांचा. महेश राजे शिंदे, आपलाही सन्मान.
धनंजय भैया क्षीरसागर यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी पुढे यावं अशी आपणास नम्रतेची विनंती आहे. अगदी कॉलेज जीवनापासून अगदी जवळीक असणारे आदरणीय धनंजय भैया क्षीरसागर, आपल्या बनून बळकट असं कार्य केलंय ते आदरणीय आमचे धनंजय भैया क्षीरसागर यांचा सत्कार होतोय आदरणीय सोनियाताई गोरे यांच्या हस्ते. आपले मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सन्माननीय शेखरजी जाधव वडूज, आपलाही सन्मान होतोय. शेखरजी जाधव वडूज.
हार्दिक अभिनंदन. आपल्या परखड आणि तेवढ्याच वास्तववादी लेखनास खऱ्या अर्थानं आमचा सलाम. आणि यानंतरचे सत्कार मूर्ती आहेत अयाज मुल्ला सर झालेली आहे. आपले मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. मीडिया खटाव तालुक्याचं अध्यक्षपद ज्यांना मिळालं ते आदरणीय डॉक्टर पूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि सत्कार सोहळा संपन्न होतोय आदरणीय संदीपजी खाडे प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते. डिजिटल मीडिया खटाव तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय विनोदजी खाडे सर, आपली नियुक्ती झालेली आहे. आपले मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
यानंतर आदरणीय विनोदजी लोहार साठी आपण पुढे यावं अशी आपणास
सन्माननीय समीर भाई तांबे, वडूजलेले, वडूज तालुक्यातील, खटाव तालुक्यातील हे पत्रकार बांधव सन्माननीय समीर भाई तांबे, सन्माननीय नितीनजी राऊत, आपला हे सन्मान होतोय.
संपन्न करतोय.
यानंतर सन्मान होतोय आकाश यादव. यानंतर सन्मान होतोय आकाशजी यादव यांचा, वडूज तालुका.
हा सोहळा आपण संपन्न करतोय. माण तालुक्याच्या हातात हात घालून खटाव तालुका पत्रकारितेमध्ये अग्रेसर भूमिका बजावतोय. त्यामध्ये असणारे आदरणीय आकाशजी यादव सर, आपले मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. पत्रकार बंधू, आपले मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि स्वागत आणि सत्कार सोहळा आदरणीय संदीपजी खाडे, चैतन्य करिअर अकॅडमीचे सर्वे सर्व आणि यांच्या हस्ते ट्रॅक सूट, शाल आणि पुष्पहार देऊन हा शिंदे सर, आपले मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि सत्कार सोहळा. सर्व पत्रकार बंधूंचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. टाळ्या जरा जोरात होऊ द्या. महको तो मैं ऐसे महको, फूलों को भी होश आ जाएगा. तालियां बजाओ तो ऐसे, कार्यक्रम को भी जोश आ जाएगा. एकदा जोरात टाळ्या होत्या आपल्या पत्रकार बंधूंसाठी. आणि यानंतरचे सत्कार मूर्ती आहे सन्माननीय अप्पासाहेब गायकवाड, दैनिक मुक्तागिरी आणि साहस वार्ता या गायकवाड. पोलीस पाटील या भूमिकेतूनही पत्रकारिता क्षेत्रामध्ये अतुलनीय कार्य करणारे आदरणीय अप्पासाहेब यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि सत्कार सोहळा सोनियाजी गोरे मॅडम यांच्या हस्ते संपन्न. सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. चैतन्य पुरस्कार वितरण.